हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to our channel. आता माय चॅनल नाही, आता our channel. <laughs> तर आज मम्मी, माझी बहीण, भाऊ, जीजू आणि आरव असे सगळेजण येत आहेत तिकडे. आमची मशीन चालू आहे, त्याचा कदाचित थोडासा बॅकग्राऊंडला व्हॉइस येईल तुम्हाला. ओय ओय. तर आमची थोडी उशीर आंघोळ झाली आता, कारण स्वच्छता करत होतो आम्ही. आता सगळेजण येणार म्हणजे आवरून घेतलं आणि त्या सगळ्यांची आता वाट बघतो. एक 5-10 मिनिटात पोहोचतील इथे. बाकी जेवणाचं वगैरे काही आज त्यांनी मला कामाला लावलेलं नाही आहे. <laughs> ते म्हणाले की आता हिला घेऊन करता येणार नाही ना, त्यामुळे जेवण आम्ही करूनच येतो घरून असं बोलले. आता काही इव्हनिंगला दिदी वगैरे सगळे असतात, त्यामुळे करू शकतो सगळ्यांचं एवढं जेवण. आणि आता राजनंदिनी कुणाकुणाकडे खेळणार? काही नाही, कितीही जण असली फार तर फार एक 5 मिनटं त्यांच्यासोबत बसते आणि त्यानंतर लगेच मम्मा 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 करत माझ्याकडे येते, हा ना. आज सकाळपासून तर ती अजिबात काही काम करू देत नव्हती मला. तिचं कंटिन्यू एकच चाललं होतं, मम्मा मम्मा, आणि सारखं माझ्या अंगा खांद्यावरतीच खेळत होती, अजिबात खाली उतरत नव्हती. त्यामुळे माझी चिडचिड होत होती, कारण कामं पटपट आवरायची होती मला. आणि फायनली आता आवरून आम्ही फ्री झालेलो आहोत त्यांचं welcome करायला. ऐ, इकडं बघ की, इकडं बघा इकडं. मी राजनंदिनीसाठी एक कपाट आणलंय, तुम्हाला दाखवते. हे पहा, तिच्यासाठी स्पेशली हे कपाट मी बनवून घेतलेलं आहे. अजून क्लीन केलेलं नाही आहे, 2 दिवस झाले येऊन कपाट. आता ओपन करून तुम्हाला दाखवणार नाही, कारण जे बाहेर सामान होतं ते त्यामध्ये सगळं मी रचलं आहे. आता दिदी वगैरे सगळे असतात 2-4 दिवस, त्यामुळे मग मला व्यवस्थित कपाट वगैरे सगळं आवरून घेता येईल. त्यामुळे आता तर ते उघडून तुम्हाला ओपन करून नाही दाखवत मी. छान मला जसं हवं होतं तसं बनवून घेतलं आहे. म्हणजे फक्त एकटीसाठी नाही आहे, थोडंफार माझं पण सामान राहणार आहे त्याच्यात. आणि नरेंद्रनचं काय आमच्या ह्या कपाटमध्ये एकच आहे, बाकी सगळं तर माझेच कप्पा आहे, माझा कब्जा झाला आहे सगळ्यावरती. खूपच कमी स्पेस शिल्लक होता ह्या कपाटमध्ये, त्यामुळे म्हटलं की हिच्यासाठी हिचं हिचं वेगळं बनवून घ्यावं. चलो, तर आम्ही प्युरिफायर नवीन आणलं होतं.
अरे ते कॅन्सल होत नाही म्हटल्यावर काय करणार तू?
हे वालं प्युरिफायर हे नवीन घेतलं होतं. आता जवळजवळ झाले 15 दिवस तरी झाले नवीन घेऊन. आणि आजपर्यंत तरी व्यवस्थित होतं, काही प्रॉब्लेम नव्हता. बट सकाळपासून काय माहिती त्याच्यात पाणी पडत नाही आहे, नेमकं कळत नाही आहे. कदाचित वॉटर फ्लोचा काहीतरी इश्यू असेल, काय माहीत नाही. आता बोलवलं ते मंगळवारी येणार. मगापासून आमचं त्याच तू तू मेमे चालू आहे, कारण नरेंद्र म्हणतात की थोडं थोड्या वेळाने थोडं थोडं पडते पाणी, पण असं किती वेळ आपण वीज तरी वाया घालवणार ना, म्हणून नरेंद्रना म्हणलं की आपण बंदच करूयात.
2-3 वर्षापासून आमचं चालू होतं प्युरिफायर घ्यायचं. आम्ही इथूनच पाणी कॅनमधून घेऊन यायचो भरून, पण आता उन्हाचं वगैरे होत नाही जायला सारखं आणि पाणी खूप लागायला लागलं प्यायला. म्हणून मग एक आधी कसं 3-4 दिवस जायचं कॅन, आता 1-2 दिवसामध्ये हार्डली म्हणजे 1-1.5 दिवसामध्ये संपत होता. सो सारखं सारखं प्रॉब्लेम होत होता, म्हणून आम्ही हा नवीन आता 9 लिटरचा घेतला. नेमकं काय झालं आहे, काय इश्यू काय माहिती त्याला. आता नेमकं हे लोक सगळे येत आहेत आणि आज त्याचा प्रॉब्लेम झाला आहे, तर आता तो प्रॉब्लेम आधी लवकर सॉल्व्ह करायला पाहिजे, कारण इतके सगळेजण असले की पाणी तर जास्त लागणार आहे प्यायला. हां, बघू काय काय होतं आता. यावे यावे वज इकडं द्या. अगं तू कश
इकडे पिल्लुडे, ओय अगं बाई गं, काय चाललंय ते?
पिल्लडी.
आ अगं बाई, काय कळे ना मला, मी डोक्याचं झालं काय कळे ना आता काय चाललंय.
लाजायला लागल्या, लाजायला लागल्या.
हात धुतो थांब, हात धुतो थांब जरा.
कुठं कुठं बसलाय पिल्लू आमच्या, कुणा कदा बसलाय? मॅचिंग मॅचिंग केले माऊ बरोबर.
आजच ठेवतो.
आणा की विनायकराव कुठे आहेत?
आले आले.
आता एवढ्या गरमीत ना दूध असेल ठीक आहे. अगं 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 अगं, लई माणसं आली. होय, आमचं घरच संपलं.
हो, तेच सांगायला काय तुमचं घरच भरलं.
वा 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 वा, छान छान छान.
वो बाजू का ये दीवार गिरा के बाजू वाला इलाका हमारे पास नहीं.
काय आहे
पप्पा माझ्या सोंगट्या दाखवल्या.
असं काय? आणि आज मातोश्रींच्या बर्थडे निमित्त आम्ही हे दहीवडा त्यांना गिफ्ट करत आहोत.
होय काय?
हे घ्या.
एक एक आहे होय डब्बा.
होय, मी म्हणूनच म्हणाल तो बघा कसं केवढं केवढं खाताय कसं तुम्हाला.
मार.
ये डब्बा डब्बा, अरे अरे बाबा डब्बा.
हे तर अरे
तिकडे
हा
सी हे ते हिला तर आवडलंयस.
नाही बसलेलं रुको, ट्राय करा.
आवडला विनू, तुला आवडला?
नाही, छानच आहे की. त्यांना अजून खाल्या कुठे त्यांना.
जीजून तर आवडलायच. तर मी तुम्हाला गेल्या 1-2 ब्लॉगमध्ये म्हणलेलं आहे, मी माझ्या बहिणीसाठी घेतलेली साडी तुम्हाला दाखवते, पण मी दाखवलं नाही. तर आज मी तुम्हाला ती साडी दाखवते. उघड के देखलो.
क्रिएशन्स
हेच तुमचं देवीचं हेच तुमचं बड्डेचं गिफ्ट.
असं होय, ऐकतात कळतात एका दगडात दोन पक्षी.
ते जरा लई महागातलं आहे हो ते.
कशाला घ्यायचं एवढं महागातलं, कळत नाही.
असं ते की चालायचंच.
छान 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 छान.
तिने व्हिडिओ कॉलवर पसंत केली होती, त्यामुळे आम्ही तिच्या आवडीनेच घेतलेलं आहे.
नाही, अशीच मुंबईला घेऊन जातो आमचे टेलर आहेत, त्यांना जरा दाखव.
थांब दाखवतो रा. हे बघ, हे कलर लय भारी वाटला मला हा आतला.
आमची चॉईसच तशी आहे. आमची एक साडी नव्हती माझ्याकडे ह्या पॅटर्न मध्ये.
खान नव्हे. ब्लाऊज पीस बघ, ब्लाऊज पीस बघ त्याचा.
हा,
रनिंगच असेल काय? नाही, रेडमध्ये असणार.
रेड असणार ब्लाऊज, रनिंग नसणार.
हा हा नाही, हा पदर आहे.
हा ब्लाऊज असणार, रनिंग मध्येच आहे ब्लाऊज, पण याच्याशी ब्लाऊज
हा रनिंगमध्येच आहे वाटतं. नाही ग, रनिंगमध्ये कसं काय ब्लाऊज याचा? रेड पाहिजे होता ना.
रनिंग मध्ये अशा मग ह्याचे साडींचे ब्लाऊज रनिंग मध्ये असतात.
तू काय रेड दुसरा घालू शकतेस काय विषय नाही.
मम्मा
साडी भारीच आहे, मला आवडले.
देखो,
हा कलर कॉम्बिनेशन आवडले मला.
चल कधी नेसू, वटसावित्रीच्या दिवशी हीच साडी नेसते.
तर आज आहे आमच्या मातोश्रींचा बर्थडे आणि त्यानिमित्त आम्ही चाललेलो आहोत बाहेर डिनरसाठी. आमचं नेहमीचंच स्पॉट पलाश हॉटेल आणि सगळेजण छान छान रेडी झालेले आहेत आणि राजनंदिनीने माऊने दिलेला ड्रेस घातलेला आहे. होय, आवडला आवडला बाबूला.
होय होय होय,
मस्त गार गार वारा सुटलेला आहे आणि आल्यावरती फेऱ्या मारूया मम्मी इथं. मग किती गार वार आहे.
लईच भारी वर आहे.
होय,
तेव्हा फेऱ्या मारलं तर मस्त वाटतंय.
येस, चलो चालत जायचं आता तिथपर्यंत. मम्मी किती वर्षाची झालीस मम्मी?
48 संपले, 49 सुरू.
संपलं 48, 49 सुरू. धन्नो कुठे गेली आमची? हो,
49, पुढच्या वर्षी 50 सुरू.
पुढच्या 50 सुरू होणार. Okay,
Half century.
half century. Hello, आलो इथं अर्ध्या वाटेला. ओके, तर चला आम्ही आता डायरेक्ट हॉटेलवर पोहोचल्यावर भेटतो तुम्हाला. तर सगळेजण मस्त आमच्या आधी येऊन पोहोचले होते. आम्ही AC बसमधून प्रवास करून, मम्मी AC बसमधून आलो आम्ही
गार झालं गे.
आणि प्रवास करून असं जनता रिक्षा ऑटोने आलो. आणि सगळे आमचं फॅमिली इथं जमालेलं आहे सगळेजण. आणि राजनंदिनी अजून माझ्याकडे बघितलेलं नाही आहे. ती मगापासून म्हणजे दीदीसोबत आलेली ना ती पुढे, मगापासून ती अशी मला शोधते असं मम्मी सांगत होती. लवकर काढ, लगेच काढ, लगेच काढ.
हॅपी बर्थडे करायचा आहे तिचा. पाऊस आहे.
याचं पण सुंदर.
छी.
विनू भरव.
Happiest birthday.
Okay, नमस्ते दोस्तों, very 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 good evening. Let me introduce us real quick. मेरा नाम है Vaibhav Sutar.
चमचा नाही जरा.
We have Rishabh Sharma on the guitar and we are Kaam Se Kaam the band, आपके आज के म्यूजिकल एंटरटेनर्स. अगर आपके पास कोई भी सॉन्ग रिक्वेस्ट होगी, if you have any song request, please write it on a piece of paper and send it here through your amazing servers. Thank you.
Happy birthday. हिला पण कडू का जरा?
खातेच ते.
नाही, घेतो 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 नंतर.
बरोबर.
तुला येतं का? अरे बरं.
जा. हळू.
इकडे इकडे इकडून ये. सावकाश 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 सावकाश.
तर आमचं जेवण आवरलेलं आहे. जेवून आम्ही आता राजनंदिनी आणि मी बाहेर फिरतोय. बाकीच्यांचं जेवण ऑलमोस्ट झालंय आणि विनू जिजूंना सोडायला गेला, त्यामुळे त्याचं जेवण अजून व्हायचं आहे. त्यामुळे आम्ही आता वेट करतो त्यांचा यायचा. सगळीकडे भरपूर सारे लाईट्स आहेत आणि ते बघून इतकी ती एक्सायटेड झाले सगळीकडे. तिचं माझ्याकडे लक्षच नाही आहे मी काय बोलते ते. ती सगळे लाईट्स बघण्यातच बिझी झाली आहे. कशी आहे, कशी आहे? आवडलं काय? आवडलं काय तुला? आवडलं? फोटो काढूया आपण, फोटो आपल्या दोघींच्या. <laughs>